असेल, हिंदवी स्वराज्याचा स्थापना करण्याच्या वेळेचा असेल, हा इतिहास फार मोठा आहे की ज्या या मातीसाठी त्यांनी काम केलं, मातीसाठी लढले आणि या ठिकाणी हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याकरता या ठिकाणी झुंजण्यामध्ये अग्रभागी राहिले. आज समाजसेवेची देखील प्रेरणा आपल्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी दिली आणि केवळ महाराष्ट्रामध्ये नाही तर सबंध देशामध्ये एक प्रेरणास्रोत म्हणून अहिल्यादेवींनी जो विचार दिला, आपल्या कृतीतून विचार दिला, तो आचरणाची आपली वेळ आहे. हा दिवस संकल्प करण्याचा आहे. तीनशे पासष्ट दिवस आपण स्मरण करून हा देश बलवान करण्याकरता त्यांच्या विचाराची बांधिलकी आपण पत्करूया, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. आज या ठिकाणी तमाम आपल्या या सगळ्या एकता मंचच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हा या जयंतीचा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये साजरा होतोय. आपण आम्हाला या ठिकाणी बोलवल्याबद्दल देखील मी अतिशय आपली कृतज्ञता व्यक्त करतो. आपला मान, आमचा मान सन्मान केल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि आपल्याला या निमित्ताने शुभेच्छा देऊन माझं मनोगत पूर्ण करतो. जय मल्हार.
धन्यवाद केळकर साहेब.